जंगी मैदान. एक ला एक्क्याऐंशी चा, दोन ला एकाहत्तर, तीन ला एकसष्ट, चार ला एकावन्न, पाच ला एक्केचाळीस, सहा ला एकतीस, सात ला एकवीस. थांबा थांबा, सोडू नका, थांबा. नाही ना, आतनं चालू झालं नाही. नुसतं तुम्हाला गिटार बिटार रेकॉर्डिंग बंद आहे.
लाईव्हला प्रॉब्लेम आल्यामुळे मित्रांनो मैदान थोडंसं थांबलंय. लाईव्हला थोडीशी अडचण आहे आणि थोडासा पाऊस पण थोडा थोडा पडतोय.
मुरलाप्पा ए सोडा गाड्या, सोडा घ्या गाड्या लावून घ्या, गाड्या लावून घ्या.
दोन सेमीचे निकाल पेंडिंग आहेत.
सेमी भारत सहाशे बैलगाडी मालक बुवा आणि सोमाभाऊ, सोडा गाड्या सोडा. हो, एक नंबर तासावला बरमुडा या माग.
बलमाचा नाही झाला अजून, बलमाचा नाही झालेला सेमी मित्रांनो अजून.
एक वरती बाकी आणि भारत आहे, दोन नंबर वरती नक्की आणि निशाण आहे, तीन नंबर वरती रायफल आणि लक्ष आहे, चार नंबर वरती सुंदर आणि मल्हार आहे, पाच नंबर वरती चेंडू आणि लक्ष आहे, सहा नंबर वरती रायबारी संभा आहे, सात नंबर वरती लक्ष आणि बलमा आणि आठ नंबर वरती चंदी आणि हिर्या. आता या मैदानातला सेमी सहा सुटतोय.
या से- सहा नंबर सेमीत बलमा आहे बघा मित्रांनो, सुंदर पण यात सेमीत आहे.
एक नंबर तासावर पुढे गेला पब्लिक, खाली कॅमेरा खाली गाडी दिसत नाही.
लाईव्हला थोडासा प्रॉब्लेम येतोय. आता सहाव्या सेमीत पळतोय बघा मित्रांनो, अं, बलमा पळणार आहे आता आणि सुंदरपूर पळणार आहे या सहाव्या सेमीत.
एक नंबर तासावले ए कबार धरला बारका पोरगा, कुणाचा पोरग बघाव, टाकला त्याला आतमध्ये उभा करा, त्याला मधनं मैदान बघू द्या.
एम एम नानांचा राजा. लायला थोडीशी प्रॉब्लेम आलाय मित्रांनो, लाय त्याच्यामुळे बंद झालंय. अं, केबल काहीतरी कट झाली.
ए शूटिंग करणार परत तुम्हाला शूटिंग करायला लागू नये.
घोटचा सर्जा नाही पळाला अजून मित्रांनो.
चला चला मागा चला.
अं, सातव्या का आठव्या सेमीमध्ये पहिल्या एक नंबर तासातनं लागली गाडी मित्रांनो.
ए लाल टी शर्ट परत पॅन्ट होईल पिवळी.
घोटचा सर्जा आणि चिक्या एक नंबर तासातनं गाडी सातव्या का आठव्या सेमीत.
चला चला मागा चला. चिंतामणी
राजा दिनेश सुकुन राजा कोणता निकाल लागला की सांगा या सेमीचा.
परत एकदा सेमी सहा सज्ज झाला.
हो नक्कीच. सेमीफायनल चार आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे मित्रांनो.
आईच्या जानोबा देवीच्या अकॅडमीत आयोजित केलेला एक
लाईव्ह बंद पडलं होतं आणि ड्रोन पण नव्हता, त्याच्यामुळे थोडंसं
मैदान सातेवाडीकरांचं.
चारचा पण पेंडिंग आहे. चार आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे, दिलेला नाही अजून.
आठ गाड्या सोळा वेळ आठ ड्रायव्हर असंख्य हितचित.
चार आणि
आता सगळ्यांचा कस पडाला आहे, कारण एकट्यावरती कुठलंच काम चालत नाही.
सेमी पाच निकाल पेंडिंग आहे मित्रांनो, दिलेला थोडासा प्रॉब्लेम आला त्यामुळे अजून पेंडिंग आहेत.
या शर्यत क्षेत्राला साज लागतोय. साजाशिवाय हा खेळ अपुरा आहे.
राजा आणि वाटेगावचा बादल मित्रांनो पळाले की गाडी ते सेम निकाल बहुतेक पेंडिंग आहेत.
बाकी एकाचं तर अजिबात काम नाही. हा मुरलाप्पा सहावा सेमी करा.
घरणिकीचा राजा आणि चित्र्या पाचव्या सेमीत पळालेत.
मुरला पाच तीन वर सहा किमी द्या.
दोन सेमीचे निकाल पेंडिंग आहेत मित्रांनो, चार आणि पाच. सहा पळतोय आता.
एक नंबर
चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.
सुटला.
सहावा सेमी सुटलाय बघा मित्रांनो.
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांच्या मैदानातला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा गाड्यामध्ये सात गाड्यामध्ये लढत सर्व
नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो मित्रांनो भरपूर, त्यामुळे थोडंसं ब्लर दिसतंय. live बंद झालंय मित्रांनो, लाईव्हला प्रॉब्लेम आल्यामुळे live बंद आहे.
अतिशय सुंदर अशी लढत करा. बऱ्याला बलबा पडते आणि लक्ष आहे हे आड्याला सुंदर आहे.
सर्जा मित्रांनो पळाला नाही, सर्जाचे अपडेट थोड्या वेळात देतोय.
अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेरवांच्या निकाल घेतला.
घरणिकीचा राजा चित्र्या पळाला आहे मित्रांनो पाचव्या सेमीत.
ज्याला अनुभवी ड्रायव्हर म्हणून ज्या जॉकीला या ठिकाणी ओळखलं जातं, आता अखिल ड्रायव्हर ताम खड्याचा चेंडू आणि
आत्ताच्या सेमीमध्ये मित्रांनो सुंदर पळाला आहे, बलमा पण पळाला आहे आणि अटील ड्रायव्हर यांचा चेंडू, एक चेंडूची गाडी लागली.
सेमी फायनल सहाचा निकाल, सेमी फायनल सहाचा निकाल.
निकाल आहे का सहाचा.
आता क्रमांक सात वर धावलेली गाडी आई तुझा प्रसन्न, आई निमजाई प्रसन्न, सूर्य रणजित निंबाळकर, कुमार जयंत अभिजित भैया पवार साखरवाडी फलटण यांचा चेंडू आणि लक्ष ही गाडी फायनल साठी पात्र.
सर्जा नाही पळाला मित्रांनो, थोड्या वेळात अपडेट देतोय तुम्हाला.
आणि तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कुमारी स्पृहा संजय पवार, अजय पवार, सावकार संजय फॅन्स क्लब रेठरे बुद्रुक निसर्ग पुणे यांचा सुंदर आणि मल्हार ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली.
लाईव्हला प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे live बंद आहे.
हॉटेल महाराजा विकास सेठ राठोड, पोरगाव तांडा, छत्रपती संभाजीनगर, अमर जाधव अनिल ड्रायव्हर तामखडा यांचा चेंडू पाहिला आणि त्याबरोबर अशोक मामा दगडे, प्रज्वल शेठ दगडे, याचबरोबर वैभव शेठ नरवडे यांचा लक्ष पाहिला.
सर्जा पळाला नाहीये, व्हिडिओ येतोय थोड्या वेळात. घरणिकीचा राजा मित्रांनो नाही तो चौथा आणि पाचव्या सेमीत घरणिकीचा राजा पळाला आहे. चार आणि पाच नंबरच्या सेमीचा निकाल पेंडिंग आहे.
सुंदर गाडी फायनलला पात्र आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र आहे.
live पण बंद पडलं होतं, नाही तर स्क्रीन पण बंद पडली होती.
जय तुळजाभवानी सदा श्रीनाथ कुमार निखिल शेठ बोरकर, गोरक्षक दर्शन शेठ संजूअण्णा वायले, सिद्धकेसरी धनुभाऊ काळे, पंचांग ब्राह्मणी सातवं यांचा मल्हार पाला आणि त्याच्याबरोबर मिस्टर गार्डन कातळ, सुभाष तात्या मांगडे, मांगडेवाडी कात्रज आणि सरपंच हनुमंतभाऊ फुले यांचा सुंदर उर्फ बॉस पाला.
ते दोन निकाल पेंडिंग आहेत, सेमी चार आणि पाच. पाचव्या सेमीत राजा आणि चित्र्या पळालेत. राजा आणि चित्र्या बहुतेक नाही बसली मित्रांनो गाडी.
सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र. समोर उभं राहिलेले गावाले गावाले थोडं थोडं मागं सरा.
सुंदर बॉस क्वार्टरला बसली गाडी मित्रांनो.
अँब्युलन्स मध्ये फक्त एकच माणूस जातो.
सर्जा नाही पळाला.
सेमी फायनल सात लावून घ्या. एक एक विरा प्रश्न अरुण पाटील नाना मेरान घोट पनवेलकरांचा सर्जा आणि चिक्या.
आता सेमी सात पळतोय मित्रांनो. आता ह्या सेमीफायनल सात मध्ये तास एक वरती गोटचा सर्जन चिकी आहे.
दोन वाली पैलवान सभासद नितीन तीर्थाची लिंब पवन आणि बाजीराव. तीन महालक्ष्मी सर सोमेश्वर सर संगीताचे दीपक शेठ ठाकरे मुरुमकरांचा सुंदर आणि भोर रायगड वेगळेकरांचा रुद्रा. चार वाजे आरोग्य उद्यालय डॉक्टर भीमराव बुटकर रामसवाडीकरांचा सूर्य आणि ब्रह्माणीकरांचा लक्षा.
अपडेट देतोय मित्रांनो. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
पाच वाजे सरपंच हनुमंत मोदी सातेवाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे यांचा सुरजा आणि सुंदर.
सर्जा सेमीला नाही पळाला.
सहावती कुमारी आरोही देशमुख वैद्य वडगाव रमाकांतांना निंबाळकर बोंबाळीकरांचा सुंदर आणि वजा.
लाईव्हला प्रॉब्लेम असल्यामुळे live बंद झालं होतं मित्रांनो.
तास क्रमांक सात मध्ये बाल सिद्धेश्वर चिमण्या फॅन क्लब धनाजी घाटगे वैभव मोरावडे भावकी चिमण्या आणि पुष्पा आणि आठवती सुप्राय प्रसन्न रियान विशाल शिंदे यांचा बैजा आणि हा सेमी सात लावून घ्या आणि गाड्या सोडा.
तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सातवा सेमी पळतोय आता.
सेमी फायनल चार आणि पाचच्या बैलगाडी मालक बैल मोकळी करा.
live बंद झालंय मित्रांनो.
बैलांना ताकद देऊ नका, आपापले बैल मोकळे करा, कारण नववा सेमी पळवणारा की आपला निकाल या ठिकाणी घोषित होणार आहे.
लाईव्हचा काय तर थोडा इश्यू आल्यामुळे live बंद झालंय. लाईक वाढवा, लाईक वाढवा मित्रांनो, लाईक वाढवा.
त्यामुळे बैलांना त्रास देऊ नका, बैल आपापली मोकळी करून या.
live बंद झाले मित्रांनो. आता ह्या सेमीफायनल सातमध्ये चिक्या आणि गोटचा सर्जा ही गाडी पळते सातव्या सेमीत तासेवरती
सेमी फायनल चार आणि पाच होय. वळा सात वळा. भैया ड्रायव्हर लोणीकर गाड्या नाही खाली जायचे पटकन. या गाड्या सोडून येणार. या
मित्रांनो, आणि लाईक करा. आता
दोनला पवन आणि बाजीराव, तीन ला सुंदर आणि रुद्रा, चार ला सूर्या आणि लक्षा, पाच ला सर्जा आणि सुंदर, सहा ला सुंदर आणि वशा, सात ला आठ आणि पट्टीच्या समोर ते माणसं उभी आहे, ती माणसं बाजूला पट्टीला, जी माणसं आडवी उभी आहे ती माणसं बाजूला काढून घ्यायचं.
सातवा सेमी आता पळतोय मित्रांनो.
या गाड्या लावून घ्या.
live चालू झालंय म्हणत आहेत बघा मित्रांनो, झालं असेल चालू तर चेक करा.
गाड्या लावून घ्या. सेमी सातशे बैलगाडी मालक.
पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी सुंदर आणि लाडूची फंदुफा यांच्याकडून या ठिकाणी सोमा ड्रायव्हर तरडपकरांना ऑनलाईन एक हजारचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना एक हजारचा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
थोड्या वेळातच अपडेट देतो मित्रांनो तुम्हाला. सातवा सेमी पळतोय आता.
गाड्या उभ्या करा.
या ठिकाणी हनुमंत बोटे सरपंच सातेवाडी यांच्याकडून सुंदर अशी गाडी सुंदर आणि मल्हारची गाडी क्वार्टर फायनलला पाच त्याबद्दल सर्जन मामा आपल्याला ऑनलाईन पाचशेचा इनाम आहे.
सहा सेमी पळाले, त्यातला सेमीफायनल चार आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे.
आमचा ऑनलाईन चेक करा.
एक नंबर तासावले गोटकर, आपण थोडस मागा करा. आपण पुढे त्याच्यामुळे आपल्या पटली माणसं पुढे येत आहे. नाना प्रधान घोटकर, हा चला मागे चला. आपल्यामुळे कुठल्या तरी आपल्याच गाडीवरती अन्याय होणार आहे. अटील
नक्कीच मित्रांनो, bakasur प्रेमी नाराज असतीलच, bakasur पळाला नाहीये.
थोडस मार्ग करा. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला शांत आणि संयमी जग आणि निर्व्यसनी जॉकी आता अखिल ड्रायव्हर तापकर.
चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. सातवा सेमी पळतोय आता.
करा गाड्या उभ्या करा. सेमी सातशे बैलगाडी मालक. बराच वेळ घेतला सेमी फायनल सातला.
bakasur प्रेमी विदर्भ.
एक नंबर तासावले प्रेक्षक करणार का माग? खाली खाली बॅरिकेडच्या खाली या सगळे प्रेक्षक मागं घ्या.
सातवा सेमी सुटतोय मित्रांनो आता.
मीटिंग पुढे येणार आहे कारण सकाळपासून नियम आहे तो आपण अंमलात आणलाच पाहिजे.
सेमी क्रमांक चार आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे. सेमीफायनल चार आणि पाच मित्रांनो पळाला आहे. दोन्हीचे पण निकाल पेंडिंग आहेत. पाचव्या सेमीला पण लाईव्ह आणि कॅमेरा बंद पडला होता.
का घ्या करून
दोन सेमीचे निकाल पेंडिंग आहेत, चार आणि पाच.
पाटीलांना का आवाज याला थांबलाय का शिक्याला? चला खाली नाही तर वर चला.
सेमीफायनल चार आणि पाच निकाल पेंडिंग आहे. आता सात पळतोय. सात मध्ये घोटचं सर्जन चिक्या तास क्रमांक एक वरती गाडी आहे.
सोमा
पाचवा सेमी पण आलाय पळून, चौथा पण आलाय.
गाड्या आखल्या.
सातवा सेमी सुटलाय बघा आता, सात सुटलाय,
महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला सेमी सात पळतोय आणि त्या सात मध्ये एकूण आठ गाड्या आणि आठ गाड्यांचा रण संग्राम चालू आहे.
सातवा सेमी सुटलाय मित्रांनो.
कोण फायनलला पात्र. आड्याला चिक्या आणि सर्जा, मड्याला सुंदर आणि रुद्रा अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
मित्रांनो नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे क्वालिटीचा प्रॉब्लेम येऊ शकतोय. बबलू चाचा आलेत बघा, सात सेमीफायनल सात पळून आलाय, समोर बघू शकताय.
सेमी फायनल सातचा निकालाचा क्रमांक एक वर धावली गाडी प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोष पनवेल यांचा सर्जा आणि चिक्या ही गाडी फायनल साठी पात्र ठरली.
चिक्या आणि गोष्ट सर्जाची गाडी लागली मित्रांनो सेमीफायनल सात मध्ये.
आणि तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्री महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक ठाकरे गुरु यांचा सुंदर आणि रुद्रा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली.
सेमी सात मध्ये विजयी गाडी झालेली आहे. घोटचा सर्जा आणि चिक्या.
दोन्ही उत्साह आणि मालकांचं चालकांचं हार्दिक अभिनंदन.
सेमीफायनल चार आणि पाचचा निकाल पेंडिंग आहे मित्रांनो.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र. कोळी एकनाथ पाटील घोष यांचा या ठिकाणी उजवीला पाहिला सर्जा आणि डावीला पाहिला आदित्य डेव्हलपर अजय शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारोणकरांचा चिक्या. चिक्या आणि सर्जा सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली बबलूच्या अचानक आणि सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र झाली. स्वप्नील राजे दीपक शेठ ठाकरे मुरुम चिचाटवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर चैतन्य चव्हाण बुलढाणा, पप्पू शेठ अलगुडे भोर राजगड बेल्ला यांचा रुद्रा. सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला पात्र.
सेमी फायनल सेकंड लास्ट आठ लावून घ्या. एक वरती महालक्ष्मी कैलासवासी शंभू पासष्ट पासष्ट निमगाव धारपुरी पिस्टन आणि सर्जा. दोन वरती कैलासवासी दत्ता तुकाराम कोयकर कोयकर बोरवेल सातेवाडी पक्ष आणि रोमन. तीन वरती जय अग्निमाता प्रसन्न देवे संतोष माळी निमगाव भिवंडी यांचा फायटर आणि सर्जा. चार वरती वडेवासाला कुमारी साम्राज्ञी सोमनाथ शेठ सांगवे कॅप्टन फॅन्स क्लब निमसोड यांचा कॅप्टन आणि सोन्या. पाच वरती दुर्गेश चव्हाण रायगाव टॉपचा विषय चिकूसेन सुंदर आणि गुरु. सहा वरती संत सद्गुरू भाऊ अर्धा वैभव सोनवलकर पाटील तिरकटवाडीकरांचा सिकंदर आणि राजूदादा दंडवते बीडकरांचा भाटिया. तास क्रमांक सात वरती भैरव अमोल पवार बाळक्या आणि सिकंदर. आणि नऊ वरती तास क्रमांक आठ वरती आई जोधा भवानी स्वराज येथील बोंद्रे मोडून गज्जा आणि रायफल.
गोट सर्जांची चिक्या आलाय बघा मित्रांनो.
हा सेमी आठ
काय होते पब्लिक, गाड्या सुटलं की पुढं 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 पाग येते. या ठिकाणी सेमी फायनल आतमध्ये ऑब्जेक्शन आलंय बघा.
सेमी सात मध्ये
जी गाडी फायनल पात्र ठरली ती गाडी तोंडावरती लॉबी आहे म्हणून सात पलटी आहे. निकाली पंच परत एकदा ती चेक करून घ्या.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली चेंडू आणि लक्षाची, त्याबद्दल या ठिकाणी अशोक मामा दगडे, प्रज्वल सेठ दगडे आणि वैभव सेठ तरवडे लक्षा फॅन्स क्लब बावधन यांच्याकडून आतील लाईव्हरला ऑनलाईन पाचशे इनाम आहे आणि समाज त्यांना पाचशे इनाम आहे.
एस के ऑफिशियल सर्जाच्या मालकांना विचार bakasur गोट कधी, प्लीज प्लीज नक्कीच विचारूया.
आतील आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
या ठिकाणी सन्मान होतोय चांडाळ चौकडी संजू भाऊ यांचा या ठिकाणी होतोय.
गाडी मित्रांनो पळून बसलेली आहे, परंतु ऑब्जेक्शन होते, लॉबी आहे म्हणून ऑब्जेक्शन घेतलंय. एस के ऑफिशियल नक्कीच विचारूया, निकाल काय देत आहेत बघूया आता त्याच्या गाडीवर.
चांडाळ चौकडी महाराष्ट्राच्या कान्या कोपऱ्यात पोचली. त्या ठिकाणी चाहते झाले आणि त्यांचे ते संजू भाऊ.
चिक्याच्या आणि सर्जाच्या गाडीवर ऑब्जेक्शन घेतलंय मित्रांनो.
जानबाई देवीच्या यात्रेनिमित्त आज सायंकाळी हरिभक्त परायण निवृत्ती महाराज या कीर्तन संधीचा लाभ घेत आहे.
बलमाची गाडी नाही लागलेली, गोटचा सर्जा निघालाय बघा.
आज रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचं कीर्तन आहे.
इकडे चिक्या
त्याचप्रमाणे उद्या सायंकाळी ठीक सात वाजता लावणी सम्राज्ञी तनुश्री पुणेकर यांचा भव्य आणि दिव्य असा लावणीचा कार्यक्रम आहे. याही सुवर्ण संधीचा लाभ घेतोय.
लॉबीचेच ऑब्जेक्शन घेतलंय मित्रांनो,
अर्जुन जगताप आपण या ठिकाणी येथे आपला या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जातो. समस्त ग्रामस्थ सातेवाडी यांच्या वतीनं.
लॉबीचंच ऑब्जेक्शन घेतलंय गोट आणि चिक्याच्या गाडीवर.
या झेंड्याने सेमी फायनल आठ लावून घ्या.
निकाल दिलेला आहे परंतु ऑब्जेक्शन घेतलंय कोणतरी.
सर्जाची सुंदर गाडी पळवली. बबलू चाचा आपल्याला अर्जुन शेठ जगताप यांच्या पाचशे इनाम आहे आणि अखिल ड्रायव्हर आपल्याला ऑनलाईन पाठवलेला आहे, दोघांनी ऑनलाईन चेक करायचं आहे. आठ वाले गाड्या राहून घ्या, वळवा गाड्या आणि गाड्या उभ्या करा. या चिक्या बैलाचे मालक अजित शेठ जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडी यांच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात येतो.
बबलू चाचा मुलाखत घ्या नक्कीच.